हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बघणार आहोत चटपटीत कुरकुरीत बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे. इथे मी तीन किलो बटाट्याचे साल काढून चिप्स पाडून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पाण्यामध्ये चिप्स ठेवल्याने काय होतं, चिप्स कडक होतात आणि त्यातील स्टार्चही निघून जायला मदत होते, त्यामुळे चिप्स पांढरे शुभ्र दिसतात. आता इथे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतले आहे. त्यामध्ये दोन चमचे तुरटी आणि दोन चमचे मीठ घातलं आहे. नंतर टेस्ट बघून आपण मिठाचं प्रमाण वाढवूही शकतो. प्रत्येकाचं पाण्याचं प्रमाण वेगवेगळं असल्यामुळे मीठ कमी जास्त होण्याची शक्यता असते. पाच मिनिटे बटाटे शिजल्यानंतर टेस्ट करून बघायचं आणि कमी वाटत असेल तर परत मीठ आपण वाढवू शकतो. मीठ आणि तुरटी घालून थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये बटाट्याचे चिप्स घालायचे. इथे मी एकाच बॅचमध्ये सगळे चिप्स शिजवून घेणार आहे. आता याला झारीच्या सहाय्याने न हलवता चमचा किंवा पळीने हलवत राहायचं. झारीने हलवलं तर चिप्स तुटू शकतात. इथे चिप्सचा कलर बघा आणि शेवटी याला कसा कलर येतो ते पण बघा, म्हणजे चिप्स शिजलेत की नाही हे ओळखता येईल. आता एकूण पाच मिनिटे झालेले आहेत, चिप्स अजून शिजलेले नाही आहेत. इथे मी टेस्ट करून बघितलं, मिठाचे प्रमाण कमी वाटत होतं म्हणून परत तीन चमचे मीठ ॲड केलेलं आहे. चमच्याने व्यवस्थित हलवत राहायचं म्हणजे सगळे चिप्स व्यवस्थित शिजले जातात. परत पंधरा मिनिटांनी बघूया. हे बघा, चिप्स तुटत आहेत म्हणजे चिप्स व्यवस्थित शिजलेले आहेत. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे चिप्स शिजल्यानंतर ट्रान्सपरंट दिसू लागतात. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे बघा चिप्सचा कलरही चेंज झालेला आहे. चिप्स छान शिजलेले आहेत. याला आता काढून घेऊया. चिप्स काढल्यानंतर लगेच पसरवून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. नंतर एक एक चिप्स सेपरेट करायचे. असं केल्याने चिप्स अजिबात तुटत नाहीत किंवा जास्त शिजलेही जात नाहीत. इथे बघू शकताय सगळे चिप्स मी उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत. कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळले तरी याला पुरेसं होतं. हे बघा, चिप्स छान वाळलेले आहेत. आता चिप्स कसे झाले ते आपण तळून बघूया. इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे.
तेल गरम झालेलं कळत नसेल तर एक चिप्स टाकून बघायचा आणि नंतर जास्त क्वांटिटीमध्ये आपण तळू शकतो. इथे बघा, चिप्स तेलात टाकल्यानंतर लगेच फुलत नाही आहेत, हळूहळू फुलत आहेत, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. असेच अजून थोडे चिप्स तळून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग चिप्स सोडायचे. चिप्स तळत असताना शक्यतो अशा झारीचाच वापर करा, म्हणजे चिप्स पटकन बाहेर काढता येतात. हे बघा, इथे दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. इथे बघू शकताय किती मस्त पांढरे शुभ्र चिप्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.